नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आहे, त्यामुळे मी नगरचा आहे, तुम्ही इकडे आलेला, त्यामुळे मी सुद्धा तुमच्याच टीमचा भाग आहे संदीप काळे, आणि म्हणून मी सगळ्यांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे माझी तुम्ही जी काही अवघड परिस्थिती करून ठेवलेली आहे, एक माझे आत्ताचे संपादक आहेत, एक आमच्या आधीच्या वरिष्ठ सहकारी आहेत, इथे अशोक वानखेडे बसलेले आहेत. म्हणजे Ashok Wankhede A, Tulshidas Bhoite T, Sarita Kaushik S, म्हणजे ATS squad समोर मला उभं केलेलं तुम्ही. या ATS squad समोर प्रश्न मी विचारायचे आहे, त्यामुळे एक अवघड परिस्थिती घेऊन तुम्ही माझा जो कार्यक्रम लावलेला आहे इथे शब्दशः, त्याच्याबद्दल मी पहिल्यांदा तुमच्याकडे नंतर मी भेटेन नंतर तुम्हाला. तर सगळ्यात आधी मी या सगळ्या मान्यवरांचं अभिनंदन करतो, कारण आपल्याला मानाचा व्हॉइस ऑफ मीडियाचा हा जीवन गौरव पुरस्कार आपल्याला आज प्रदान होतोय आणि या निमित्तानं आपल्याला पत्रकारितेची, तुमच्या आयुष्यभराच्या पत्रकारितेची आणि यापुढेही जे तुम्ही करणार आहात त्यासाठीची ती एक पावती आहे, एक कौतुक आहे, कौतुकाची थाप आहे. यासाठी मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. एक टाळ्यांचा कडकडाट या मान्यवरांचा. एक अगदी थोडक्यात इंट्रोडक्शन फक्त तिघांचं करतो आणि त्यानंतर आपण या आपल्या मुलाखतीला सुरुवात करूयात. पुन्हा एकदा ATS असल्यामुळे मी त्याच क्रमाने जाणार आहे अल्फाबेटिकली. अशोक वानखेडे यांना यूट्यूबच्या आजच्या जमान्यात आणि हिंदी पत्रकारितेच्यामध्ये थोडा जरी कोणाला इंटरेस्ट असेल तर हे नाव तुमच्यापासून मिस होण्याची शक्यताच नाही. त्यांचे कार्यक्रम ताल ठोके हा कार्यक्रम एका चॅनलवर आहे, पण खरोखर ताल ठोके काय असतं ते अशोक वानखेडेंच्या या व्हिडिओतून आपल्याला दिसून येतं. कोणाचाही मुलाहिजा न राखता आणि स्वतः अगदी म्हणजे केंद्र सरकारमधल्या वरिष्ठांपासून राज्य सरकारच्या वरिष्ठांपर्यंत घरचे संबंध असताना सुद्धा त्यांना त्यांच्याच समोर खडे बोल सुनवायची ताकद आजच्या या काळामध्ये जे प्रश्न येणारच आहेत त्या काळात ते दाखवतात. त्यामुळे अशोक वानखेडे आज आपल्यासोबत आहेत. तुळशीदास भोईटे आमचे संपादक तर आहेत पुढारी न्यूजचे, पण त्या व्यतिरिक्त तुळशीदास भोईटेंनी नेहमी जनसामान्यांप्रती बांधिलकी ठेवत पत्रकारिता केली. बाकीची सगळी गणित असतात, व्यवहार असतो, मीडिया हा शेवटी काही एक साधं गोष्ट नाही आहे, ते करावं लागतं, पण ते करत असताना नेहमी कल्पक गोष्टी मांडणं आणि त्याद्वारे तो आवाज लोकांपर्यंत पोहोचवणं. एक साधं उदाहरण सांगतो, मुंबईमध्ये आता बेस्ट बसेस, आमचा जीवनरेखा असते बस आणि ट्रेन, आणि त्या बेस्ट बसेस कमी व्हायला लागल्या, त्याचे काही प्रॉब्लेम व्हायला लागले, तर आम्ही मोहीम काढली, त्याला लोकांचा प्रतिसाद मिळाला. तर अशी जनसामान्यांची नागरी पत्रकारिता करणारे म्हणजे आमचे भोईटे सर. सरिता कौशिक या माझ्या सहकारी राहिलेल्या आहेत, आता त्या ABP माझाच्या कार्यकारी संपादिका आहेत, विदर्भातून येतात आणि सरिता कौशिक यांच्याबद्दल खास कौतुक मला व्यक्तिशः यासाठी वाटतं. मी अनेकदा लेखांमध्ये नेहमी 8 मार्च आला महिला दिन की एक माझा लेख असायचा नेहमी की महाराष्ट्रात पत्रकार महिला आहेत पण पत्रकार संपादिका किती आहेत, मुख्य एडिशनच्या वृत्तपत्रांनी मुख्य शहरांमध्ये किती महिला संपादिका दिल्या, किती पत्रकार संघांच्या अध्यक्ष महिला राहिलेल्या आहेत. अशी परिस्थिती असताना अनेक नावं, त्याच्यात राही भिडे पटकन नाव मला आठवेल, मृणालिनी नानिवडेकर नाव मला आठवेल. आणि त्या परंपरेत आता टीव्हीमध्ये ABP ग्रुपनं ज्यांना स्थान दिलं, संधी दिली, त्या म्हणजे आमच्या विदर्भातल्या आणि विदर्भातून येऊन सध्या विदर्भातून आलेले सगळेच महाराष्ट्र काबीज करतायत, मुंबई काबीज करतायत, पण आमच्या सरिता कौशिक सुद्धा आता आलेल्या आहेत आणि ABP माझ्या संपादिका झालेल्या आहेत, त्या आमच्या सरिता कौशिक. तर सरिता, आणि एक फक्त त्यांचं कौतुक, मीडियामध्ये साधारणपणे टीव्ही तुमचा फक्त मुंबई पुणे नाशिकचा म्हणत असताना अख्ख्या विदर्भाचा आवाज एक हाती मांडत होत्या आणि त्यांच्यामुळे ज्या बाकीच्याही पत्रकारांना वाटत होतं अरे ही बाई लढते तर आपणही लढू शकतो, आपणही आपापल्या चॅनलमध्ये विदर्भातल्या स्टोरीसाठी प्रयत्न करू शकतो, ते करणाऱ्या म्हणून सरिता कौशिक. तो त्या अर्थानं विदर्भाचाही आवाज आहे आणि आता तो महाराष्ट्राचा आवाज आहे. सुरू करत असताना मी पहिल्यांदा एक चर्चेचा टोन सेट करण्यासाठी मी प्रत्येकांना एक कॉमन प्रश्न विचारणार आहे. जीवन गौरव स्वीकारत असताना एक अपेक्षा असते की तुम्ही आतापर्यंतचा मीडिया, त्याच्यातली स्थित्यंतर आणि तुम्ही या मीडियाकडे कसं पाहता याबद्दल एक कमेंट करावी. मी ATSच्या ए अल्फाबेटपासून सुरू करतो. तर वानखडेजी, पहिल्यांदा एक कमेंट करा, तुमचा मीडिया तुम्ही कसा बघत आला, त्याचा ग्राफ असा चाललाय, असा चाललाय का काय चाललंय?
धन्यवाद. मला वाटलं फक्त नगर जिल्ह्यात नेताच पैदा होतात, पत्रकारही पैदा झाला, बरं झालं. आणि हे तू जो म्हणाला की विदर्भवाले आता मुंबई कब्जा करतात, तू किती जरी क्रेडिट दिलं तरी आम्हाला विदर्भ वेगळा हवा, ती मागणी आम्ही करणारच. ते भटाळ्यावर पत्रकारिता हा जो गौरव सन्मान आहे, ॲक्च्युली काय आहे, तू जसं म्हणालास की मी कसं स्वागत करू, पण मी करू शकतो कारण मी या संघटनेचा एक पदाधिकारी आहे. आणि आपल्याच घरी जेव्हा आपला सन्मान होतो तेव्हा त्याला एक वेगळंच एक वलय असतं, मोल असतं, आपल्याला तो वेगळा आनंद असतो. आणि आज म्हणजे जे सगळे बसलोत आपण सरितासोबत, आम्ही कितीतरी वेळा म्हणजे मी ABPला जवळजवळ 5 वर्ष होतो हिंदीमध्ये, आणि ती हिंदी आणि मराठी दोन्हीमध्ये असताना आम्ही विदर्भाच्या स्टोरी असताना आम्ही कितीतरी एकामेकाला प्रश्न विचारणं चालू असायचं. भोईटे माझे फार जवळचे मित्र आणि जिवलग मित्र आहेस आणि तू लहान लहान भावासारखा आहेस, आजपासून नाही. बाविस्कर सर आले नाही, ते आमचे सिनियर आणि ते खरोखरच प्रेम करतात. आणि भाऊ तोरसकर आले नाही, मला त्यांना आज हां ते यायला पाहिजे होते, कारण कमीत कमी माझा हा जो गौरव पुरस्कार आहे मी त्यांना समर्पित करणार होतो.
कारण आपण सगळे जेव्हा पत्रकारिता करतो तेव्हा आपापले व्ह्यूज मांडतो, आपण कोणीही एकामेकाबद्दल जात नाही. पण भाऊ तोरसकरांनी लोकसभे निवडणुकीच्या वेळेला एक पूर्ण व्हिडिओ बनवला माझ्यावर की अशोक वानखडे कसा फ्रॉड माणूस आहे, AC चेंबरमध्ये बसून काँग्रेसकडे बसून पैसा घेऊन कसे कामं करतो आणि स्वतः का 230वर सारखं BJPला म्हणतो जेव्हा BJP 400वर येणार आहे, महाराष्ट्रात BJP 40 येणार आहे. मी त्यांना काही उत्तर दिलं नाही. वरिष्ठ आहेत, त्यांचे ते विचार असतील. मग आजचा मला गौरव पुरस्कार त्यांना समर्पित करायचा होता, कारण मी सिंगल डिजिट म्हटलं, सिंगल डिजिटवर आलं, 235 <laughs> 235वर आलं. आणि पत्रकारिता, मला वाटतं की पत्रकारिता जर आपण पाहिलं म्हणजे आता मी भोईटेंना ऐकत होतो आणि बरेचसे जे मनातले आपले दुःख आहे ते भोईटेंनी बिलकुल एक सामान्य पत्रकारांचे, तू जो भोईटेंबद्दल बोललास ना, सामान्य पत्रकारांचा जो प्रॉब्लेम आहे मनात काय असतं, म्हणजे अक्षरशः 5 स्टारमध्ये आपण बसलेलो असताना एक मोठा उद्योगपती आपल्या हातात ग्लास देतो, प्लीज have a drink, आपण त्यावेळेला किती मोठे असतो, नंतर आपण बाहेर त्या बसची वाट पाहतो आणि तो मर्सिडीजमध्ये निघून जातो. तो जो डाऊनफॉल आणि जो रेंज आहे त्याला झेलायची ताकदही पत्रकारांमध्ये असते. मला वाटतं की पत्रकारिता हा एक मिशन होतं, त्याच्यानंतर तो व्यवसाय झाला आणि व्यवसाय होता होता आता मी त्याला काही वाईट म्हणत
आणि ते चॅलेंजेस घेऊन आपल्याला कुठं पुढे जायचं आहे हा विचार आपण केला पाहिजे आणि हा पत्रकारितेचा दृष्टिकोन झाला. उरला पत्रकारांचा विषय, तर मला असं वाटतं पत्रकारांच्या बाबतीत सुद्धा एक क्लास इश्यू निर्माण झालेला आहे. म्हणजे एखादं आपण प्रोफेशन जेव्हा निवडतो तेव्हा त्या प्रोफेशनमधनं आपल्या फॅमिलीला एक व्यवस्थित सुरक्षित असं जीवन आपल्याला देता आलं पाहिजे. पण आपण अनऑर्गनाइज सेक्टरबद्दल बोलतो. अनऑर्गनाइज सेक्टर म्हटलं की आपल्यासाठी ते अनस्किल्ड सेक्टरसुद्धा असतं. पण आजचे पत्रकार हे अनस्किल्ड जरी नसले तरी आज आपण एका ऑर्गनायझेशननं जरी घेतलेल्या एका कार्यक्रमात असलो तरी ह्याला मी ऑर्गनाइज्ड सेक्टर म्हणणार नाही, कारण किती पगार मिळाला पाहिजे त्याचे काही बंधनं नाही, काय सोयी सुविधा मिळाल्या पाहिजे त्याचं काही बंधन नाही. एक ज्याला आपण म्हणतो की एक टाइम बाउंड पत्रकाराची ग्रोथ कशी झाली पाहिजे त्याच्यासाठी काही नाही. पत्रकारामध्ये जसं आपण डॉक्टर्सला कंटिन्युईंग मेडिकल एज्युकेशन असतं, असं काहीच नाही.
अगदी तुम्ही टॉपच्या ऑर्गनायझेशनमध्येही काम करत असलाल तरीही तुमच्या स्किल डेव्हलपमेंटसाठी किंवा तुम्हाला अजून पुढे जाता यावं हे सगळं तुम्हालाच तुमचं शिकावं लागतं. त्याच्यासाठी तुमच्यासाठी कुठलाही वर्कशॉप कधीही कोणासाठी नसतं. तर ह्या ज्या सगळ्या बाबी आहेत, मला वाटतं पत्रकारांची ही परिस्थिती बदलणं अत्यंत गरजेची आहे. अनेक वेळेला मोठ्या शहरात शिकून कुठला तरी जर्नलिझमचा कोर्स करून लोक चांगल्या पदावर रुजू होतात आणि मी बघितलेलं आहे की त्यापेक्षा कितीतरी चांगला जर्नलिझमचा सेन्स माझ्या जिल्ह्यातल्या स्ट्रिंजरला असतो, ज्याला वर्षानुवर्षाचा अनुभव आहे. म्हणजे एक वेळ मी बातमी करताना त्याच्याशी चर्चा करीन पण याच्याशी करणार नाही. आणि मला वाटतं पण त्याला मिळतं काय, या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्याला शोधलं पाहिजे. आणि त्यामुळे पत्रकाराची परिस्थिती ही आहे आणि पत्रकारितेची परिस्थिती अशी आहे असं मला वाटतं. प्रसन्न.
एक अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला या निमित्तानं त्यांनी सरिता ताईंनी वाचा फोडलेली आहे. हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि आपण सगळे त्याच्याशी संबंधित आहोत. Reporter print versus electronic media हा तर वेगळा वाद आहेच, डेस्क वर्सेस रिपोर्टर, त्यांचे पगार शहरातले आणि ग्रामीण, पण स्ट्रिंजरपर्यंत सुद्धा सरिताजींनी अगदी त्याला स्पर्श केलेला फार महत्त्वाचा मुद्दा आहे. चॅनलचा, पेपरचा डोलारा या ग्रामीण भागातून येणाऱ्या बातम्यांवरती असतो आणि त्या स्ट्रिंजरची दखल या निमित्तानं घेतली गेलेली आहे. पण मला यापुढे जाऊन मला अशोकजी आपल्याला विचारायचं आहे, एक आता एक सेग्रिगेशन असं व्हायचा प्रयत्न झाला आहे, तुम्ही एकतर आमच्याकडचे नाही तर त्यांच्याकडचे, म्हणजे.